माझगाव येथे बिबट्याने पाडला कोंबड्यांचा फडशा, एकावर हल्ला करून केले जखमी. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील माझगाव येथे रविवारी रात्री 11:30 वाजता माळवाडी शिवारात घुसून बिबट्याने 10 कोंबड्यांचा फडशा पाडला. यामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. माळवाडी माझगाव येथील प्रवीण पाटील यांच्या घराच्या पाठीमागील बाजूस कोंबडी पालन केले आहे. यासाठी त्यांनी जाळीचे बंदिस्त शेड तयार केले आहे. रविवारी रात्री 11:30 वाजता कोंबड्यांच्या ओरडण्याचा आवाज आल्याने ते जागे झाले. त्यांनी तात्काळ ही माहिती आसपासच्या लोकांना दिली. यावेळी गावातील व वस्तीतील युवकांनी माळवाडीकडे धाव घेतली. मात्र बिबट्याचे आक्रमक रूप पाहून नागरिकांची चांगलीच भंबेरी उडाली. याचवेळी आक्रमक पद्धतीने बिबट्याने प्रवीण पाटील यांच्यावर हल्ला करून त्यांच्या मांडी, गुडघा व पाठीवर ओरखडे घेऊन त्यांना जखमी केले. ग्रामस्थांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने तेथून पळ काढला. या घटनेमुळे नागरिकांच्या मध्ये प्रचंड भीती निर्माण झाली असून वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.